नमस्कार, चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज पाहूयात बिना साचा किंवा बिना मोल्ड मोदकाला कळ्या कशा पाडाव्या आणि तेही अगदी 2 मिनिटातच, अगदी सोप्या पद्धतीने झटपट. तुम्ही हातावर पहिले जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मोदकाचा आकार तयार करून घ्या. बघा, ते इथे आपला मोदकाचा आकार तयार आहे, पण मोदक हा प्लेन दिसत आहे. तर आता आपण त्याला अगदी 2 सेकंदातच कळ्या पाडून घेणार आहोत. तर पहा, एक चमचा घ्यायचा आणि चमच्याच्या टोकाच्या साहाय्याने ह्याला कळ्या पाडायच्या, जसे की मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही कळ्या पाडू शकता. पलीकडे तुम्हाला साच्याचे मोदक दिसत असतील, पण मी हे बिना साचा दाखवत आहे, त्यामुळे ज्याच्याकडे मोल्ड किंवा साचा अवेलेबल नाही ते अशा प्रकारेही झटपट मोदक करू शकता. तर पहा किती छान प्रकारे आपला मोदक तयार झाला आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.